बहीण म्हणती बड्डेला नाही येणार मी, मला का बोलू पण नको, येणार नाही काय नाही, मुलाला पाठवून देईन आणि तिच्या नवऱ्याला पाठवून देईन. ठीक आहे, चालेल, नको येऊ. आता तुला लाज वाटत नाही, तुझी इच्छाच नाही आहे बड्डेला येण्याची, की आपली लहान मुलं आहेत हे ते, हां, तर तुला समजत नाही, तुला अक्कल नाही, त्यात आपण काय बोलायचं, बरोबर आहे का नाही? नको येऊ, तुझी इच्छा नाही ना, चालेल, आम्ही मी तुला जबरदस्तीच करणार नाही कोणत्या गोष्टीत, समजलं तुला? लाज आता तुझा उद्या मुलाचा बड्डे येईल आणि मी नाही तुझ्या मुलाच्या बड्डेला आले आणि माझ्या मुलाला नवऱ्याला पाठवलं, तुला कसं वाटेन गं? तुझ्या नवऱ्याला कसं वाटेन? हां, काय म्हणतील ते की बघ किती नालायक बाई आहे, हां, तूच काय म्हणशील किंवा तुझं नवरा काय म्हणा, काय नालायक आहे म्हणन की एवढ्यासाठी तर मुलाच्या बड्डेला येणार, लेकराच्या बड्डेला नवऱ्याला पोराला पाठवून दिले म्हणणार नाही? हां, तसं त्यांना क वाईट वाटणार नाही? मग ह्याचा उलट विचार कर ना की माझ्या माझ्या नवऱ्याला वाईट वाटणार नाही का, आम्हा आम्हाला वाईट वाटणार नाही का की बाबा माऊ नाही आली, माझी लेकरं बोलणार नाही का? त्यांना काय कळत नाही? लहान आहेत का ते आता? का त्यांचा पहिला बड्डे? अगं नको ना, तू येऊन लांब थांब ना, लेकराचा बड्डे कर, लांब थांब तू, तुझी इच्छा नसेल तर. पण असं तर नको ना करू. माणसाने वागायचं गं, पण इतकं पण जास्त नाही माजायचं. यायचं लेकराच्या बड्डेला आपलं काय, तुला कुठं लय मोठा बड्डे करणार आहे का? त्याला फार संध्याकाळ सहा वाजल्यापासून सुरू होणार लग्नासारखं का ते बारा वाजता संपणार आहे खाणं पिणं करून? काय आहे सांग त्याला. केक कापला, दहा पंधरा मिनिटाची गोष्ट, विषय मिटला. काय असं पण काय नाही लय मोठं करायचं की अख्खं सगळ्या लोकांना बोलवायचं, नातेवाईकांना हे ते बोलवायचं, असं नाही. साधं सिंपल घरातल्या घरात माझ्या मुलांचा बड्डे करायचा आहे मला. तुझी इच्छा, यायचं तर ये, नको येऊ बाई. म्हणतात ना, आलं तरी चांगलं, नाही आलं तरी चांगलं, तसं म्हणा म्हणावं लागेल. आता तुला मी म्हणलं नाही नको येऊ, कोण म्हणलं नाही तुला, कोण बोलणार आहे सांग? बोलणार बोललंच नाही ना कोण तुला नको येऊ. तू का ना म्हणते मी येणार नाही बड्डेला, मी काय लांबच थांबणार, लांबच थांबणार म्हणते, बड्डेला येणार नाही काय नाही, मुलाला पाठवून देणार. अगं तू येऊन लांब थांबणार, नको ना तुला कोणासंग बोलू ना काय करू. हां, थोडी तरी अक्कल ठेव गं, थोडी तरी लाज ठेव की कसं बोलावं म्हणून बड्डेला येत नाही म्हणून मी, थोडी तरी भान ठेव जरा की असं माणसाच्या मनाला लागण इतकं तरी माणसाने वाईट नाही वागावं वागलं पाहिजे, समजलं का? वाईट वाटण एवढं तरी न असं नालायकवाणी नाही वागलं पाहिजे, थोडी तरी इज्जत ठेवली पाहिजे माणसाने.
उसनं असतं. तू आज जर माझ्या मुलाच्या बड्डेला नाही आली तर तुझ्या मुलाच्या बड्डेला मी, तू म्हणते की माझ्या मुलाच्या बड्डेला मी तर तुझ्या नवऱ्याला मुलाला पाठवून, मी तर तुझ्या मुलाच्या बड्डेला येणार तर नाही तर नाही, माझ्या मुलाला नवऱ्याला पण नाही पाठवणार. सांग काय म्हणते. एकीकडनं थोडं भेटलं आणि दुसरीकडनं जास्त भेटत असतं, कधी पण लक्षात ठेव. एवढं पण जास्त ओव्हर नाही ग, एवढं पण जास्त नाही माणसाने आकृत वागायचं, कधीच नाही वागायचं. आपल्या हिशोबात आपल्या बजेटमध्ये बसन माणसाने आपण आपली स्वतःची लायकी बघायची की आपली कशी लायकी आहे, मग आपण त्या माणसाने दुसऱ्याची लायकी काढायची आणि दुसऱ्याच्या हिशोबात लायकीचं हे करायचं. आपली लायकी बघूनच समोरच्याला बोलायचं.